ज्यांच्यामुळे माझी आई शिकली, ज्यांच्यामुळे माझी ताई शिकली, ज्यांच्यामुळे माझी आई माझी ताई नाही तर आपणा सर्वांची आई आपल्या सर्वांची ताई शिकली, अशा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना सर्वप्रथम वंदन करतो. आज दोन हजार आठच्या बॅचचा हा गेट टुगेदरचा कार्यक्रम आणि आजच्या या कार्यक्रमासाठी आपण सर्व खरं इथं उपस्थित झालेले आहात. मी सगळ्यांचं आमच्या छत्रपती शिवाजी महाराज हायस्कूलच्या वतीने सगळ्यांचं स्वागत करतो. आणि आज तुम्ही त्या दोन हजार आठचे विद्यार्थी आज इथं आलेले आहात आणि खरं म्हणजे तेव्हा विद्यार्थ्यांसाठी असणारी आचारसंहिता आज तुम्हाला लागू नाही आहे आणि त्यामुळे खरंच भरभरून आपल्याला जगण्यासाठी एक क्षण आहे. आणि खरंच एक आवर्जून मला सांगायचं आहे बघा, म्हणजे जीवनामध्ये आपण मागे वळून पाहू शकतो पण मागे वळून जाऊ शकत नाही. पण खरं म्हणजे आजचे दोन हजार आठची जी बॅच आहे, श्रीकांत असेल, अजून काही विद्यार्थी असतील, अनिल असेल, अजून कोणी विद्यार्थी असतील ज्यांनी पुढाकार घेतला आणि मागे जाऊन म्हणजे ते जगण्याचा सुद्धा आज आपण अनुभव घेत आहात तुम्ही सर्व. खरंच करावं तेवढं कौतुक तुमचं कमीच आहे. खरं म्हणजे जुने मित्र हे वायफाय सारखे असतात. वायफाय माहिती आहे ना, म्हणजे मोबाईलचा जीव काय असते, नेट. मोबाईल मध्ये जर नेट नसेल म्हणजे तो मोबाईल म्हणजे खूप मोठं संकट आहे त्या मोबाईलवरती आणि आपल्यावरती. आणि त्याला नेट नसताना जर वायफाय मिळालं तर खूप आनंद होतो, नाही का? असं संकट खरंच आपल्या जीवनामध्ये जर येत असेल आणि अशा वेळी आपले हे मित्र जे आहेत ना ते वायफाय सारखं काम करत असतात. आणि निश्चितच आपलं जीवन म्हणजे बंद पडलेलं, आपलं स्टॉप झालेलं, आपले जे काही बरेचसे अप्लिकेशन, बरेचसे ऍप्स बंद पडले असतील त्या पुन्हा सुरू करण्याचं काम जसं वायफाय करते ना, तसं आपल्या जीवनामधल्या अडचणी, आपल्या जीवनामधले संकट हे दूर सारण्याचं आणि आपल्याला पुन्हा लढण्याचं बळ आपले मित्र देत असतात. आणि आजच्या या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपण जो हा मित्रांचा मेळा इथं जो भरवलेला आहे, खरंच मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्वांचं खूप खूप अभिनंदन करतो. कारण आयुष्य जगत असताना म्हणजे आपला जो भूतकाळ आहे, आपल्या ज्या आठवणी आहेत त्या सुद्धा आपण लक्षात ठेवून आपण पुढे गेलो पाहिजे. आणि निश्चितच जसं आता सतरा वर्ष झाले सांगितलं निवाणे सरांनी, सर झाले आज, आज म्हणजे बरेच दिवस झालेले आहे आणि खरंच त्यांचं खूप खूप अभिनंदन निवाणे सरांचं. आणि त्याचबरोबर खूप मोठे कार्य सुद्धा यामधले बरेच व्यक्ती करत आहेत. सरांचं सुद्धा एक खूप मोठं कार्य आहे, राजमाता जिजाऊ अभ्यासिका आपण सर्व ओळखता, आणि त्याच्या माध्यमातून स्वतः पुढे नाही गेले फक्त, तर या परिसरामधल्या कितीतरी विद्यार्थ्यांना पुढे जाण्यासाठी एक उत्तम असा मार्ग, एक उत्तम अशी संधी त्यांनी त्या अभ्यासिकेच्या माध्यमातून करून दिलेली आहे. आणि जे आपल्या भागाकडे समजा बघितलं जायचं त्या भागामधील विद्यार्थी आता चमकत आहे. म्हणजे म्हटलं जायचं, मी ऐकलंय सबके बाद एदलाबाद, नाही का नाव होतं आपल्या एदलाबाद पूर्वीचा आपल्या तालुक्याचा, आता मुक्ताईनगर आहे. आणि म्हणजे सर्वांच्या शेवटी, आणि तसं सुद्धा म्हटलं जळगाव जिल्ह्यामध्ये तर आपला जो भाग आहे ना कुरा, हा खरंच म्हणजे शेवटी आहे, नाही मी म्हणणार नाही. त्याचं कारण असं आहे, मला वीस वर्ष झाले कुऱ्यामध्ये, मला वीस वर्ष झाले कुऱ्यामध्ये. मी अंगावरचे कपडे घेऊन एक एक पोतळी भरून काहीतरी सामान वगैरे आणलं होतं. मी कुऱ्यामध्ये आलो होतो, सर आहे तिथं, सरांकडेच पहिले जी रूम केली होती मी सरांचीच केली होती, डी पाटील सरांची. आणि एकंदरीत या वीस वर्षामध्ये मला इथला असा एकही कटू अनुभव नाही आहे किंवा मी असं म्हणावं काही म्हणून. अतिशय चांगलं असं सहकार्य या भागामधून भेटलेलं आहे. आणि याच भागामध्ये म्हणजे आता ही माझी कर्मभूमी आणि निश्चितच मला फार अभिमान वाटतो, खूप मान सन्मान भेटला, खूप सहकार्य भेटलं आणि अतिशय चांगले असे अनुभव या भागामधून घेतलेले आहेत. त्यामुळे निश्चितच कुरा खरंच एक खूप चांगलं असं नावलौकिक आता आपल्या परिसरामध्ये कुऱ्याचं होत आहे आणि ते चांगल्या दृष्टीनं सुरू आहे. काही वाईट गोष्टी असतील त्या असो सोडून द्या, परंतु ज्या चांगल्या आहेत त्याचं कौतुक झालंच पाहिजे आणि ह्या चांगल्या ज्या आहेत त्या अजून वाढल्या पाहिजे निश्चितच. आणि त्यामुळे आपल्या जिल्ह्यामध्ये जे आपला नावलौकिक आपला होत आहे, आपल्या परिसराचं सुद्धा नाव हे चांगल्या अनेक चांगल्या गोष्टींमध्ये घेतलं जात आहे. आणि त्यातलाच एक विषय मी राजमाता अभ्यासिकेचा तुम्हाला सांगितला की त्यामुळे अनेक विद्यार्थी आपल्या परिसरामध्ये परिसरामधील घडलेले आहेत. आणि निश्चितच आता इथं बसलेले जे विद्यार्थी आहेत, माजी विद्यार्थी, यामधले सुद्धा म्हणजे एका एकाचं आपण जर इथं कौतुक करायचं म्हटलं तर खरंच अतिशय अनेक उच्च पदावरती आहेत, यशस्वी जीवन आपलं जगत आहेत, त्या सर्वांचं सुद्धा मी अभिनंदन करतो, सर्वांना सुद्धा खूप शुभेच्छा देतो. आणि अजून एक येतानाच वर्गात आल्यानंतर म्हणजे जे काम आमचं होतं ना, नाही का, जे काम आमचं होतं ते तुम्ही करून ठेवलेलं आहे. आणि येताबरोबर मी जे वाचलं तिथं खूप छान वाटलं सर मला, पटावर हजर आलेले आणि गैरहजर आठवणी, म्हणजे खरंच मन भरून आलं. कोणाची कल्पना आहे खूपच छान, बिलकुल हजर आलेले आणि गैरहजर आठवणी, म्हणजे ते सुद्धा आहेत, ते सुद्धा इथं आहेत आणि काही दुर्दैवानं आपल्या सोबत नाहीत, त्यांची जाणीव सुद्धा आपल्या सगळ्यांना आहे.
बसीन का?
खरंच खूप आजचा क्षण म्हणजे जसे तुम्ही परत आले ना, सतरा वर्ष मागे गेले, तसं खरं सांगतो आम्हाला सुद्धा, मला सुद्धा झाला, कारण त्यावेळी मी एकटाच होतो.
बसी. फ्लॅश कमी येते म्हणा, अंधार पडतो.
हा, त्या आठवणीत मी गेलो, त्या आठवणीत मी एकटाच होतो. नंतर नाही का, आज आहे का कोणी एकटेवाले? हो का?
पहिलेच गेला, सगळ्यात पहिले गेला.
ते काय माहितीये का, जे एकटे आहेत त्यांना वाटते बाकी यांचं चांगलं आहे, आणि जे बाकी जे आहेत त्यांना वाटते यांचं बरं नाही का? म्हणजे असो, ते एकाचे लवकरच दोन हो, ह्या शुभेच्छा, हे आशीर्वाद मी देतो. जे दोनाचे पुढे वाढलेले आहेत त्यांना सगळ्यांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा देतो, खूप खूप आशीर्वाद देतो. आणि निश्चितच खरंच अशा पद्धतीचे कार्यक्रम तुम्ही आयोजन केलेले आहेत, असे आयोजित करा. अजून फक्त एवढ्या पुरते हे न ठेवता यामधून आपलं जे सुख दुःख असेल, खरंच कुणाला जर काही गरज असेल, काही आपलं सुख दुःख असतील हे शेअर करा. कुणाला काही गरज असेल, कोणी मागे पडला असेल त्याला आपल्या सोबत आणण्याचा प्रयत्न करा आणि निश्चितच त्या पद्धतीचं कार्य तुम्ही करसाल, कारण त्या तोडीचे चांगले चांगले विद्यार्थी म्हणजे कालचे विद्यार्थी आजचे सुजाण नागरिक हे आपले इथं झालेले आहेत आणि ते इतरांसाठी सुद्धा कार्य करत आहेत. निश्चितच तुम्ही हे करसाल, ह्या शुभेच्छा मी देतो. आजचा दिवस तुमचा आहे, आजचा हा कार्यक्रम तुमचा आहे, दिवस सुद्धा तुमचा आहे, तो वेळ तुम्हाला जास्तीत जास्त भेटावा म्हणून मी माझे दोन शब्द इथं थांबवतो. धन्यवाद.